मुसळधार पावसाने कोल्हापुरात महापुराचं संकट, पंचगंगेची धोका पातळीकडे वाटचाल. पंचगंगा नदीची पाण्याची पातळी इशारा पातळीवरून धोका पातळीकडे जाण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी 11 वाजेपर्यंत 42 फूट 2 इंचावर पोहोचली आहे आणि त्यामुळे पंचगंगा नदी धोक्याची पातळी गाठण्यासाठी केवळ 10 इंच पाणी कमी आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. जिल्ह्यातील 81 बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाला असला तरीही धरण पाणलोट क्षेत्रात होत असणाऱ्या पावसाचं पाणी नदीपात्रात येत असून संथ गतीने पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी वाढत आहे. सर्वच नद्यांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असताना जिल्ह्यातील धरण देखील पूर्ण क्षमतेनं भरू लागले आहेत. राधानगरी धरण सध्या 92% भरलेलं आहे. उद्या 25 जुलै सकाळपर्यंत धरणाचं स्वयंचलित दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. परिणामी पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊन अडचण निर्माण होऊ शकते. सध्या पंचगंगा नदीची वाटचाल धोका पातळीकडे सुरू आहे. त्यात धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला तर कोल्हापूर जिल्ह्यावर महापुराचं संकट ओढवेल आणि परिस्थिती बिकट होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फूट 1 इंच आहे. पंचगंगा नदीची धोका पातळी 43 फूट एवढी आहे. दरम्यान कोल्हापूर शहरातून शियेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्यानं मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. शिये गावाकडे जाताना आता महामार्गावरून जावं लागणार आहे. पुण्याकडून कोल्हापूरच्या दिशेने येताना शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी हा मार्ग वापरला जातो. मात्र आता प्रवाशांना मुख्य प्रवेशद्वारातूनच कोल्हापूर शहरात प्रवेश करता येणार आहे. दरम्यान कोल्हापूर शहरानजीक असणारा कळंबा तलाव ओव्हरफ्लो झाला आहे. कळंबा तलाव हा ऐतिहासिक तलाव आहे. कळंबा तलावातूनच कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा केला जात होता. आता हा तलाव 100% भरला असून तलावाच्या सांडव्यातून पाणी बाहेर पडत आहे. त्यामुळे एक प्रकारे धबधबा तयार झालेला असून नागरिक कळंबा तलावाचा धबधबा पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.